सोलापुरात गजबजलेल्या ठिकाणी भर दिवसा चोरी झाली आहे. विशेष म्हणजे चोरी करताना चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. बार्शी शहरातील लातूर रोड लगत सावळे सभागृहाशेजारी असलेल्या श्रीराम एजन्सी या दुकानात ही चोरी झाली. भर दिवसा दोन अज्ञात चोरट्यांनी धाडसीपणे हात साफ करत सुमारे चौऱ्याऐंशी हजार रुपयांचे कांदा बियाणे चोरी करून पळाले आहेत. या घटनेनंतर बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी विशाल दिनेश श्रीमाळ वय एकतीस, व्यवसाय खते व बियाणे विक्री, राहणार खुरपेबोळ बार्शी यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ही चोरी घडली. नेहमीप्रमाणे सकाळी साडेआठ वाजता दुकान उघडले होते. दुपारी एका ग्राहकाने कांदा बियाण्याची मागणी केली. त्यामुळे दुकानातील कर्मचारी सौरभ जाधव याने बियाण्याच्या पेट्या आणण्यासाठी गोडाऊनकडे धाव घेतली. मात्र तो थोड्याच वेळात परत आला आणि त्याने माहिती दिली की चारपैकी दोन पेट्या दिसून येत नाहीत. यानंतर विशाल श्रीमाळ, सौरभ जाधव आणि अनिरुद्ध काळे तिघांनी मिळून संपूर्ण दुकानात आणि औषधांच्या भागात तपास घेतला. मात्र त्या दोन पेट्या कुठेही सापडल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी तात्काळ दुकानातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. त्यामध्ये दोन अनोळखी व्यक्ती दुकानात ग्राहक असल्याचे भासवत चोरी करत असल्याचे स्पष्टपणे दिसून आले. तेव्हा त्यांनी पोलीस स्टेशन गाठत तक्रार दिली आहे.